शिक्षण अधिकारी साहेब, आम्हाला शिक्षण द्या, शाळा वाचवा, शिक्षण वाचवा, गरीबाला शिकू द्या अशी घोषणाबाजी देत पंचायत समिती समोर शिक्षण अधिकाऱ्यांच्या कार्यालयात शाळा भरवण्यात आली. उमरखेड तालुक्यातील बंदीबाग पैनगंगा अभयारण्य म्हणून ओळखला जाणारा केंद्रबिंदू असलेला मोरचंडी या गावातील दोनशे चौवेचाळीस पेक्षा जास्त पटसंख्या असताना देखील केवळ दोनच शिक्षकांवर शाळेचा कारभार चालू आहे. यामुळे विद्यार्थ्यांचे नुकसान होत आहे. शालेय शिक्षण नियमाने पटसंख्येनुसार किमान आठ शिक्षक असायला हवेत, पण वारंवार मागणी करून देखील प्रशासन शिक्षक न दिल्यामुळे ही शाळा गट शिक्षण अधिकारी कार्यालयासमोर भरवण्यात आली आहे. Ram Rathod, star Maharashtra news, Umarkhed.
कशी मांडायला पाहिजे कदाचित आम्हाला व्यवस्थित मांडणी करता आली नसेल तर विद्वान सरांना विनंती करतो त्यांनी याची व्यवस्थित मांडणी केली.
मित्रांनो, सगळ्यांना जय ज्योती, जय सावित्री, जय बिरसा, जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल, जय संविधान. या ठिकाणी मोरचंडी या पैनगंगा अभयारण्य क्षेत्रातील दुर्गम भागातून पहिली ते सातवी पर्यंतचे विद्यार्थी अधिकारी साहेब आम्हाला मास्तर द्या या शोकांतिकास्पद मागणीला घेऊन शोकांतिकास्पद मागणीला घेऊन या ठिकाणी या शिक्षण विभागाच्या कार्यालयाच्या समोर आलेले आहेत. खरं तर स्वातंत्र्य भारताला शहात्तर वर्षांपेक्षा जास्त पुरुषांनी शिक्षणाला महत्त्व दिलं होतं. बुद्धांनी प्रज्ञाशील शिक्षण सांगितलं अगोदर. संत सेवालाल महाराजांनी शिकच शिकावच शिकेवाळ राज आवच, शिकल्या सवरल्यांचं राज्य येईल, शिक्षणाचं महत्त्व सांगितलं. महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या अठरा पगड जातीच्या सत्यानाशाचं कारण विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र अतिशूद्र खचले आणि एवढे अनर्थ, एवढा आमचा सगळ्या पिढ्यान पिढ्यांचा पूर्वजांचा सत्यानाश आम्हाला कुणीतरी शाळेतच जाऊ दिला नाही ह्याच्यामुळे झाला. एवढे अनर्थ एका अविद्येने केले. यानंतर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. मग आमच्या महापुरुषांनी आम्हाला सगळ्यात अगोदर शिक्षणाचा मार्ग दाखवला आणि आम्ही भारतीय संविधान लागू झाल्यापासून शिक्षण ग्रहण करण्याच्या प्रयत्नात आहोत, तरी अजून आमच्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा जज होऊ शकलेला नाही, इतके आम्ही मागे आहोत. मग आमच्या दुर्गम भागातला एकही कलेक्टर होऊ शकलेला नाही, अजून आम्ही एवढे मागे आहोत स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर शहात्तर वर्षानंतर. मग एवढे मागे असताना आम्हाला केवळ प्राथमिक किंवा उच्च प्राथमिक शिक्षण द्या असं म्हणण्यासाठी या शिक्षण विभागाच्या कार्यालयावरती यावं लागत आहे. यापेक्षा मोठी शोकांतिका साहेब, आदरणीय साहेब, दुसरी कोणती नाही असं आम्हाला वाटतं. आम्ही प्रशासनाला वेठीस धरणारी लोक नाही आहोत, पण इथली जी व्यवस्था आहे, जी सिस्टीम इथल्या व्यवस्थेने निर्माण केलेली आहे ती फार शोकांतिकास्पद आहे आणि उदासीन धोरण असलेली ती भूमिका आहे. त्यामुळे आपण ही भूमिका बदलून खरं म्हणजे इथपर्यंत येणं हेच फारच शोका म्हणजे फार मोठी शोकांतिका, इथपर्यंत यांना येऊच द्यायला पाहिजे नव्हतं. शाळा व्यवस्थित व्यवस्थापन समितीचे जे अध्यक्ष साहेब आहेत त्यांनी आपल्याला पूर्वसूचना दिली होती, तेव्हा तात्काळ आपण त्यावरती कार्यवाही आपल्या विभागाच्या माध्यमातून करायला पाहिजे होती, पण त्यांना पायपीट करत या ठिकाणी यावं लागत आहे, दप्तराचं ओझं पाठीवर घेऊन यावं लागत आहे. त्यामुळे आर्टिकल नाईन्टीन नुसार आम्हाला भारतीय संविधानाने मूलभूत अधिकार दिलेला आहे आम्हाला, अभिव्यक्तीचा, राईट टू स्पीचचा अधिकार आणि कलम ट्वेंटी वन सी नुसार राईट टू एज्युकेशन अंतर्गत यांना सुद्धा शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. आणि या अधिकारापासून कोणी जर त्यांना वंचित ठेवण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही संवैधानिक मार्गाने भविष्यात जर आमची मागणीची पूर्तता नाही झाली तर महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये आणि तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये सनदशीर मार्गाने संवैधानिक पद्धतीने या विरोधामध्ये आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही, अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि याही पुढे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कुठलीही समस्या आली असेल तर त्या समस्येसाठी मी स्वतः आम्ही सर्व टीमनिशी आणि इथल्या सर्व ज्या सामाजिक संघटनांचे पदाधिकारी आहेत, सगळे कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासोबत आम्ही तुमच्यासोबत राहू. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे आपल्याला शाळा वाचवणं, शिक्षण वाचवणं आणि शिक्षक वाचवणं, विद्यार्थ्यांचं भविष्य वाचवणं. यासाठी अशाच प्रकारे तुम्ही इथूनही पुढे जर असा अन्याय अत्याचार झाला होत आहे असं वाटत असेल त्यानंतर आपण असंच मैदानात आलं पाहिजे, कारण भारतीय संविधानाच्या कलम एकोणावीस नुसार या ऑफिस समोर बसण्याचा, इथे येण्याचा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. त्यामुळे आपल्याला शिकायचं आहे, शिकायचं आहे सगळ्यांना. आवाज येत नाही, शिकायचं आहे का? मोठं व्हायचं आहे? तर त्यासाठी मास्तर शिक्षक पाहिजेत. तर त्यामुळे प्रशासनाच्या कानापर्यंत हा आवाज विद्यार्थ्यांचा, बालकांचा गेला असं मी गृहीत धरतो. आणि आदरणीय साहेबांनी तात्काळ आम्हाला लेखी किंवा आपली जी काही ऑर्डर आहे ती ऑर्डर देऊन उपकृत करावे आणि विद्यार्थ्यांना सहकार्य करावे ही विनंती. जय ज्योती, जय सावित्री, जय.